तोतया ED अधिकाऱ्याच्या प्रकरणानं मुंबईमध्ये खळबळ माजली आहे. या तोतया अधिकाऱ्यांनी एकशे चौसष्ट कोटींची खंडणी उकळण्याचा प्रयत्न केलाय. एकीकडे ईडीच्या फेऱ्यामुळे देशाचं राजकारण ढवळून निघत असताना ED चौकशीचा बनाव प्रकरणामध्ये पोलिसांच्या हाती घातक शस्त्रसाठा सुद्धा लागलेला आहे. सहज उपलब्ध न होणाऱ्या शस्त्रामुळे या प्रकरणाचं गूढ अजूनही वाढत आहे. पाहूया कोणतं आहे ते शस्त्र आणि कुठे हे सापडलं या विषयीचा हा सविस्तर रिपोर्ट. हा हादरवून सोडणारा, काळजात धडकी भरवणारा आवाज आहे M P five sub machine गनचा. एक अशी गन जी डोळ्याचं पातळ लवतं ना लवतं तोच अक्षरशः गोळ्यांचा पाऊस पाडते. मिनिटाला एक दोन नव्हे तर तब्बल आठशे गोळ्या. जगभरात सगळ्यात जास्त मागणी असलेली, चाळीस देशातील सुरक्षा यंत्रणांकडून वापरली जाणारी या गनसह दोन विदेशी पिस्तुलं सापडली आहेत चक्क मुंबईतल्या खंडणीखोर हिरेन उर्फ रोमी भगतकडे. स्वतःची ओळख ED अधिकारी अशी करून देत त्याने एका बांधकाम व्यावसायिकाकडे थोडी थोडकी नव्हे तर तब्बल एकशे चौसष्ट कोटींची खंडणी मागितली.
मुंबईतील बांद्रा येथील Maharashtra police crime branch unit नऊ यांनी एका प्रकरणी सहा आरोपींना अटक केलं आहे. या आरोपींनी एका विकासकाला ईडीचा अधिकारी असं सांगून खंडणी मागण्याचा प्रयत्न केला. महत्त्वाचं म्हणजे या सहाही आरोपींना अटक केल्यानंतर त्यांच्या घरी जेव्हा पोलिसांकडून झडती मारण्यात आली तेव्हा एका आरोपीच्या घरी पोलिसांना एम पी फाय ही सब मशीन गन आणि दोन इम्पोर्टेड पिस्तूल हे पोलिसांनी जप्त केले. त्याचबरोबर एक अठरा इम्पोर्टेड गाडी देखील पोलिसांकडून जप्त करण्यात आला आहे.
नुकतीच या तोतया ED अधिकाऱ्याच्या चौकशीला खऱ्या अर्थाने ईडीने सुरुवात केली आहे. त्याच दरम्यान गुन्हे शाखेने रोमी भगतच्या घराची झाडाझडती केली. त्या झाडाझडतीत ही अत्यंत घातक एम पी फाईव्ह गन जप्त केली. सोबत चार लॉकरमधून कोट्यावधींचं साहित्य जप्त केलंय. नेमकं काय काय सापडलं ते बघूया. एकूण चाळीस कोटी रुपये किंमत असलेली दहा महागडी घड्याळं सापडली. काही कागदपत्र ज्यातून आणखीन खंडणीची प्रकरणं उघड होण्याची शक्यता पोलिसांना वाटते. अठरा महागड्या कार सुद्धा यामध्ये सापडल्या. आजवर पोलिसांनी गुन्हेगारांकडून देशी कट्टा, गावठी किंवा परदेशी पिस्तुलांसह धारदार शस्त्र अनेकदा जप्त केली आहेत. पण या प्रकरणात सापडलेल्या एम पी फाईव्ह या अत्याधुनिक बंदुकीमुळे खळबळ माजली आहे. सुरक्षा दलाकडून अवघड ऑपरेशनवेळी वापरण्यात येणारी ही गन रोमीसारख्या खंडणीखोराकडे कुठून आली? यासह त्यानं ती का बाळगली? तिचा वापर करून अधिक गुन्हे केलेत का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. आपण जाणून घेऊया एम पी फाईव्ह गनला का मागणी आहे. एका मिनिटात तब्बल आठशे गोळ्या झाडता येतात. या बंदुकीचं वजन फक्त दोन पूर्णांक चोपन्न किलो आहे. एकूण लांबी सत्तावीस इंच आणि बॅरलची लांबी ही आठ पूर्णांक नऊ इंच आहे.
आणि वजन कमी असल्यामुळे बाळगणं आणि त्याचा वापर करणं सहज शक्य आहे. चौकशीच्या फेऱ्यात आलेल्या राजकारण्यांमुळे ईडीचं नाव कायम चर्चेत असतं. त्यात ईडीचा वापर करून जाणीवपूर्वक टार्गेट केलं जात असल्याचा आरोप विरोधक वारंवार करतायत. याच ईडीच्या नावाचा धाक दाखवून मागितलेल्या कोट्यावधींच्या खंडणीच्या प्रकरणानं आणखीन खळबळ माजली आहे. त्याच्या तपासात सापडलेल्या या घातक शस्त्रांमुळे मुंबई पोलिसांसह सर्व तपास यंत्रणांची चिंता वाढली आहे. ही गन त्यानं कुठून मिळवली आणि त्याच्या जवळ असलेल्या गनची माहिती आजवर कोणालाच कशी नव्हती, या प्रश्नांच्या मुळाशी जावं लागणार आहे. पण तिचा वापर करून कोणाच्या जीवावर बेतण्याआधी जप्त करण्यात आलेलं यश इतकंच काय ते समाधान. मुंबईवरून रिद्देश हातीमसह रशीद इनामदार, pudhari news.